म्हणजे वेळही खूप झाला आहे, पण मला दोन गोष्टींचा आनंद वाटतो की sudheer gadgil यांच्या 75ची सुरुवात साहित्य परिषदेच्या हॉलमधून होती आहे. या हॉलला खांडेकरांची परंपरा आहे, गाडगिळांची परंपरा आहे, जोशींची पण परंपरा आहे आणि यशवंतराव चव्हाणांचा वारसा जे चालवतात ते उल्हास पवार हे व्यासपीठ पण त्या अर्थाने या परंपरा चालवणार आहे. ghanshyam patil यांचं मी मनापासून आभार मानतो यासाठी की खूप घाईत केला तरीसुद्धा सुरुवात झाली. कारण इथं जसे वॉशिंग मशीन असतात की आत घातलं की माणूस रिपेअर होतो, तर भविष्यात जर काही वॉशिंग मशीनचा उल्लेख केला जाईल तर तो साहित्य परिषदेचा पण असेल. इथं येऊन जेव्हा मोठी माणसं फक्त फोटो पाहतील तर त्यावेळी त्यांना आपल्या विचारांमधल्या त्रुटी आणि शक्ती या दोघांची अनुभूती येईल. मला असं वाटतं की या ठिकाणी आयुष्याची संध्याकाळ जेव्हा असती तेव्हा संध्याकाळी आपल्या आठवणीत रमणारी माणसं ही पुण्याशिवाय कुठे दिसत नाही. जसं युवराजभाईंनी आता सांगितलं, ते कट्ट्यांचे किस्से सांगितले, तर उल्हासदादा हे प्रख्यात अत्रेंच्या शाळेत शिकलेले, राजा धनराज गिरजे हायस्कूल. मी पण त्या शाळेत होतो आणि अशा गमती जमती करणं हे पुणेकरांच्या स्वभावातच असतं. माझी पहिली ओळख झाली sudheer gadgil यांची ती डॉक्टर सतीश देसाईमुळं. त्यावेळी सतीश देसाई एक पुण्यामध्ये तरुणांमध्ये एक हिरोइटिक, म्हणजे ते नुकतेच मला वाटतं उपमहापौर झाले होते, 80 साली होता, 1980, आणि त्यांनी त्रिदल नावाची संस्था नंतर काढली, तर त्याच वेळी काढली होती. तर भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव आणि sudheer gadgil त्या संस्थेत होते. तिथे जयबाळ रहाणे, sudheer gadgil, सातपुते, भल्ला आणि डॉक्टर सतीश देसाई ही तेव्हाची ओळख. आणि आता त्यांच्याबद्दल बोललं जाईल, लिहिलं जाईल, पण जो किस्सा मला जसं घनश्याम पाटलांनी सांगितला तो खराच आहे. त्या पद्मश्रीच्या किस्स्याच्या वेळेला सुद्धा मी खूप छोटीशी, मी जेव्हा दिल्लीला होतो तेव्हा ते जॉईंट सेक्रेटरीला सुशीलकुमार शिंदे गृहमंत्री असताना सांगत होते की ही दोन नावं येणं आवश्यक आहे. आणि तो जॉईंट सेक्रेटरी सांगत होता की हा क्रायटेरिया नाही आहे, म्हणजे सूत्रसंचालक हा क्रायटेरिया नाही असं सांगत होता. पण दुसऱ्या दिवशी कोणीतरी सांगितलं की अमीन सयानींना ते मिळालेलं आहे आणि सूत्रसंचालक म्हणून, आणि sudheer gadgil ते मिळालं पाहिजे. पण पुरस्कार हा वेगळा भाग आहे. राजमान्यता आणि लोकमान्यता या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. अनेकांच्या आयुष्यात लोकमान्यता असती, राजमान्यता नसती. ज्यांच्या नावावर पुरस्कार सुरू झाले त्यांना कधी पुरस्कार मिळाला नाही. म्हणजे ज्या गांधींचं नाव घेतलं जातं त्या गांधींना कधी नोबेल नाही मिळाला, पण गांधी नाव घेणाऱ्यांना नोबेल मिळालं. तसंच sudheer gadgil या शहराची परंपरा आहे. म्हणजे कधी काळी लोक म्हणायचे की पुण्यावर राज्य कुणाचं आहे, मग ते कधी काकासाहेब गाडगीळ असायचे, कधी पुना गाडगीळ असायचे, कधी विठ्ठलराव गाडगीळ असायचे. आणि त्याच सर्व याच्यामध्ये sudheer gadgil यांनी सुद्धा त्या अर्थाने पुणे शहरावरच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्य केलेलं आहे.
आम्ही पूर्व भागातले, जरा गंभीर प्रकृती, आणि पूर्व आणि पश्चिम हा एक संघर्ष असायचाच. आम्हाला असं वाटायचं पश्चिम भागातले लोक सर्व कमवतात, प्रतिष्ठा कमवतात आणि हसतात सुद्धा. आणि आम्ही पूर्व भागात काही झालं म्हणजे जसं युवराज शाह म्हटले तसं की कुठेही काही गंभीर झालं की ते आपल्याशिवाय सुटणारच नाही असे आपल्याला उपस्थित चालणार. आणि आपण उठलो सकाळी तरी देशाचं काय होईल, युवराज भाई असले की ते प्रश्न निम्मे सुटलेले असतात. तर या सगळ्या प्रवासामध्ये मला असं वाटतं की sudheer gadgil ही एक परंपरा म्हणून सुरू झालेली आहे. जसं आजही खाली येताना आपण मर्सी दीक्षितांची पायरी जेव्हा milind joshi सरांनी नाव दिलं त्यामुळे थांबून पाहिलं तर नामदेवांशी मी त्या विषयात थोडंसं काम करत असताना मला नेहमी वाटायचं की दोन गोष्टी, की एक तर आपली जागा कुठं आहे आणि दुसरं अहंकाराचा वारा लागू नये. मला असं वाटतं की त्या ठिकाणी आज सुधीर गाडगीळांच्या सत्काराची सुरुवात होती. पण हा नुसता सत्कार नाही, हा सन्मान नाही आहे. तर rajiv khandekar सर बसलेले आहेत. म्हणजे जेव्हा घुमांचं साहित्य संमेलन झालं तेव्हा त्याचं संमेलनाध्यक्ष कोण असावा अशी आमचा बाकी काही संबंध नव्हता. पण मला खांडेकर सर म्हटले की संमेलनाध्यक्ष कोण, तुम्ही म्हटलं अशोक कामत सर होतील कारण नामदेवांवर ते काम करतात. तर मला rajiv khandekar सर म्हटले की महाराष्ट्रामध्ये सामाजिक ऐक्याची खूप मोठी गरज आहे. आता समाजामध्ये भेद सुरू झालेले आहेत. तर आपल्याकडे एक वारकरी संप्रदायात म्हण आहे, नाम्याचा तुका, ज्ञानाचा एका आणि कबीराचा शेखा. तर त्या उक्तीप्रमाणे नामदेवांचं राहिलेलं काम तुकारामांनी पूर्ण करावं किंवा केलं अशी जी भावना आहे, म्हणून नामदेवांच्या गावात होणाऱ्या संमेलनाचा अध्यक्ष हे सदानंद मोरेंनी झालं पाहिजे. आणि मी म्हणजे जाहीरपणे सांगतो की सदानंद मोरे अध्यक्ष व्हावे ही कल्पना खांडेकर सरांनी मांडली आणि ती सर्वांनी उचलून धरली. आज ही आठवण येण्याचं कारण असं आहे की प्रत्येक काळ जरी बदलला तरी समाजाची गरज आणि त्या भावना बदलत नाहीत. आजही तीच परिस्थिती आहे. म्हणजे पूर्वी गमतीने मला परवा एका वृत्तपत्रातनं फोन आला जेव्हा दिल्लीचं संमेलन जाहीर झालं आणि मला विचारलं की तुमचा मराठीशी काय संबंध आहे. तर मी म्हटलं की माझं रविवार पेठेत रद्दीचं दुकान होतं आणि लोक वाचून ठेवलेले पेपर पाठवायचे आणि मी वाचत बसायचो, त्यातून माझा संबंध आला. हे खरं नव्हतं, पण पुण्यात राहिल्यामुळे ती आपल्याला हे येऊन जात. सांगायचा मुद्दा असा की इतकी उंच माणसं या शहरात येऊन गेली आणि होती. म्हणजे sudheer gadgil हे नाव नाही राहिलेलं, ही एक संस्था झालेली आहे. म्हणजे सतीश देसाई डॉक्टर साहेब बसलेले, डॉक्टर साहेबांनी आम्हाला म्हणजे sudheer gadgil हे सगळे असायचे ते म्हणजे एक संघटना काढायची आणि आम्ही विचारतो कशी संघटना काढायची, म्हणजे नाझी कसे होते देशभक्त, आणि त्यांनी मला दोन पुस्तकं भेट दिली, वि ग कानेटकरांचं नाझी भस्मासुराचं उदयास्त आणि वि स वाळिंबेंचं हिटलर. आणि ती संघटना काढायची फार तो लाल बॅच बीच सगळं लावून आम्ही नंतर इतक्या पोलिसांच्या तक्रारी वाढल्या, डॉक्टर साहेब म्हटले की ही अशी संघटना उभी राहू शकत नाही. म्हणजे आमच्या काही कार्यकर्त्यांनी पोलिसांनाच मारहाण केली. हे सांगायचं कारण असं की आमच्या पिढीमध्ये शेवटची माणसं जी आम्ही पाहिली असं सांगता येईल त्याच्यामध्ये sudheer gadgil आहे.
म्हणजे उल्हासदादा कधी कधी सांगायचे की बाळासाहेब भारदेंबद्दल की बाळासाहेब भारदे होते याच्यावर कोणाला विश्वास बसणार नाही. आजही आपण इथल्या फोटोंमधली पार पु ल देशपांडेंपासून नची केळकरांपर्यंत, ग. दि. माडगुळकरांपर्यंत त्यातल्या जवळपास सर्वांना महत्त्वाच्या लोकांना sudheer gadgil भेटलेले आहेत, उल्हासदादा भेटलेले आहेत. तर या सर्वांच्या साक्षीने आज सुरुवात झालेली आहे. मला असं वाटतं की सुधीर गाडगीळांना पद्मश्री मिळेल नाही मिळेल, पण जसा युवराज शहानी उल्लेख केला की पुण्यभूषण ही खरोखर पद्मश्रीपेक्षा जास्त महत्त्वाचा पुरस्कार झालेला आहे आता. म्हणजे अनेकांना असं वाटतं की आपल्याला पुण्यभूषण मिळालं पाहिजे आणि मला असं वाटतं
दिल्लीकरांचं लक्ष जाईल इकडे.
नाही, दिल्लीत पण मराठी माणसं आहेत ना. जिथे जिथे मराठी माणूस जाईल, म्हणजे दिल्लीबद्दल असं गमतीने म्हणतात की दिल्लीतली माणसं मराठी माणसाला एक नाही करू शकत. याचं कारण असे रावट्या वेगळ्या असतात, तर तिथे एक करायला आपल्याला जावं लागेल. तर मुद्दा असा आहे की खूप वक्ते आहेत, पाहुणे आहेत. milind joshi सर जेव्हा भाषण करत होते, कुणीतरी विचारलं वक्ते शिल्लक राहिलेले नाही, माणसं शिल्लक राहिलेली नाही. milind जोशींना ऐकल्यावर असं वाटतं की संपलेलं नाही, कमी झालं असलं तरी शिल्लक आहे. मी सुधीरजींना त्यांनी वेगवेगळ्या मुलाखती घेतल्या, ते तरुण तेजपालचा किस्सा सांगितला. मला म्हटलं यार ये सुधीर बडा पॉप्युलर दिखता है पुणे में. म्हटलं क्या हुआ, लोग मेरे जवाब के बजाय उसके सवाल पे रिएक्ट हो रहे थे. आणि त्या सुधीर गाडगीळांनी एका अतिरेकीची मुलाखत घेतली. म्हणजे जो सरेंडर झाला होता फिरदोस बाबर बद्रा यांनी स्वीडिश नागरिकांचं अपहरण केलं आणि ती मुलाखत घेतली होती बालगंधर्वला. आणि मला म्हटलं की माझ्या आयुष्यातल्या रेरेस्ट मुलाखतीतली मुलाखत मला आठवत असेल की त्यांनी ते किस्से सांगितले बालगंधर्वला. म्हणजे एका अतिरेक्यापासून तर विचारवंतांपर्यंत, म्हणजे हास्य लेखकांपासून तर गंभीर लेखकांपर्यंत, म्हणजे ज्या गोविंद तळवलकरांना लोक घाबरायचे, म्हणजे त्या गोविंद तळवलकरांना त्यांच्या महत्त्वाच्या काळातल्या सर्व मुलाखती सुधीरजींनी घेतल्या. पण मुलाखत घेणं ही एकमेव त्यांची ओळख नाही आहे. म्हणजे त्यांची मुलाखत लिहिणे सगळ्या गोष्टी आहेत. एक माणूस म्हणून सुधीर गाडगीळांनी जे युवराज शहानी सांगितलं तेच सांगून मी थांबतो की या शहरामध्ये काय दिलं तर sudheer gadgil आले तर कुठल्याही माणसाच्या चेहऱ्यावर आणि डोक्यावर आठी उमटत नाही, आडी उमटत नाही. आणि जी माणसं वाटल्यावर भेटल्यावर प्रसन्न वाटतं अशी माणसं या शहरात आहेत. ही या शहराची ओळख ही कायम राहील आणि त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मला बोलवलं ghanshyam patil यांच्याही मनापासून आभार मानतो, कारण त्यांची पण एक चपराक आहे आणि त्यांनी सुरुवात करावी आणि त्याचं औचित्य स्थळ महात्म्य पण आहे. हे साहित्य परिषदेतनं सुरू व्हावं तर जेव्हा कधीतरी इतिहास लिहिला जाईल तेव्हा महत्त्वाच्या सर्व गोष्टीचा प्रारंभ इथं झाला याची नोंद होईल. इतकंच मी सांगतो, माझे दोन शब्द संपले.